हाय, हॅलो, नमस्कार. पंचपक्वानच्या नवीन व्हिडिओमध्ये मी विद्या तुमचं सहर्ष स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत उकडीच्या मोदकांसाठी लागणारं तांदळाचं पीठ घरच्या घरी. या पिठाचे मोदक अगदी सुबक होतात आणि कडकही होत नाही. चला तर रेसिपीला लगेच सुरुवात करूया. इथे मी दोन कप इतका आंबेमोहर तांदूळ घेतला आहे. तांदूळ आंबेमोहरच घ्यायचा आहे. आंबेमोहर तांदळाची जी पिठी आहे, जे पीठ आहे ते अगदी मऊसूद असं होतं आणि त्याचे मोदकही अगदी सॉफ्ट राहतात दिवसभर ठेवले तरीही. मी इथे दोन कप इतका आंबेमोहर तांदूळ घेतलेला आहे. मी एका मेजरिंग कपाच्या साहाय्याने हे घेतलं आहे आणि वजनात बघाल तर हे पावशेर इतके तांदूळ आहेत. आता हे तांदूळ आपण स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेऊया, जेणेकरून त्याच्यावर लावलेली पावडर वगैरे जे काही असेल ते निघून जाईल आणि आपले तांदूळ अगदी स्वच्छ होतील. बऱ्याच गृहिणींचा हा प्रश्न असतो की तांदळाचं पीठ हे बाहेरनं विकत घेतलं तर त्याचे मोदक तुटतात, फाटतात, व्यवस्थित उकडत नाही. त्यासाठी ही रेसिपी आहे. ह्या तांदळाचे मोदक अजिबात तुटत नाही, फाटत नाही आणि उकडल्यानंतरही अगदी अल्लाद अलगद असे निघतात आणि खूप छान होतात याचे मोदक. म्हणून तांदळाचं पीठ घरी बनवलं तर त्याचे मोदक खूप सुंदर होतात. एवढंच नाही तर ह्या पिठाचे भाकरीही इतक्या छान मऊसूत राहतात. अगदी सकाळी बनवलेली भाकरी संध्याकाळीही तुम्ही खाऊ शकतात अशी होते. आंबेमोहर तांदळाला मुळातच गोडवा असतो आणि सुगंध म्हणाल तर हा तांदूळ शिजत असताना त्याचा सुवास अगदी घरभर पसरतो, अशी याची खासियत आहे. हा तांदूळ त्याच्या मऊपणा आणि चघळण्याच्या क्षमतेमुळे प्रसिद्ध आहे. आता हा तांदूळ आपण छान एक ते दीड तास कॉटनच्या कपड्यावरती फॅनखाली सुकवत ठेवायचा आहे. छान आपल्याला कॉटनच्या कपड्यावरती तांदूळ पसरवून ठेवायचा आहे, जेणेकरून तो पूर्णपणे कोरडा झाला पाहिजे. एक दीड तासात आपला तांदूळ छान कोरडा होतो. आणखी या तांदळाची खासियत म्हणजे हा तांदूळ हाडाच्या आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. ज्या लोकांना हाडांचे त्रास आहे त्यांनी हा तांदूळ आवर्जून खावा.
अशा पद्धतीने आपला तांदूळ दीड तासात छान कोरडा होतो, असा मोकळा सुटसुटीत होतो. असा तांदूळ झाल्यानंतर आपल्याला हा छान मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून पावडर करून घ्यायची आहे. शक्य असेल तितकं आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. आणि आता हे मिश्रण किंवा ही पावडर आपल्याला छान पिठाच्या चाळणीने चाळून घ्यायची आहे. पिठाच्या चाळणीलाच सोजीची चाळण असंही म्हणतात बऱ्याच ठिकाणी. तर आपण ही पिठाची जी बारीक चाळण असते त्या चाळणीने छान हे पीठ सर्व चाळून घेणार आहोत. तसेच आंबेमोहर तांदळामध्ये लोहाचे प्रमाण अत्याधिक असल्यामुळे ज्या रुग्णांना लोहाची कमतरता आहे त्यांनी आंबेमोहर तांदळाचं सेवन जरूर करावं. आणि विशेष म्हणजे हा तांदूळ खायलाही अगदी छान लागतो. आणि वैयक्तिक मत विचाराल तर मला ह्या तांदळाचा भात दुधासोबत खूप जास्त आवडतो आणि मी दुधासोबतच हा तांदूळ खाते, अतिशय छान लागतो. दूध, भात आणि साखर, त्यावर साजूक तूप, अतिशय छान लागतो हा तांदूळ. त्यामुळे आंबेमोहर तांदळाचं सेवन आपल्या आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. तयार आहे आपलं तांदळाचं पीठ. पावशेर तांदळामध्ये जवळपास अर्धी बरणी इतकं आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता हे एअरटाईट कंटेनरमध्ये भरून किंवा जिकडे कुठे हवा लागणार नाही, उन्हापासून लांब असं पॅक करून आपण हे स्टोअर करून ठेवू शकतो बऱ्याच काळासाठी. आणि ही उरलेली जी तांदळाची कणी आहे, या कणीची रेसिपी एक भन्नाट अशी रेसिपी आहे जी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. स्वयंपाकघरात प्रेम असू द्या आणि तुमच्या यूट्यूबवर पंचपक्वान्न. पुन्हा भेटूया अशा चमचमीत, चटपटीत, चविष्ट आणि नाविन्यपूर्ण रेसिपींसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चविष्ट रहा.